भाजपने चिडीचा डाव खेळून ईव्हीएम सेटिंग करून महाराष्ट्र ताब्यात घेतल्याने तुम्हाला जर असं वाटत असेल की भविष्यात आता कधी शिवसेनेची सत्ता येणार नाही, शिवसेनेचे आमदार निवडून येणार नाही, तर असं काहीच नाही. फक्त केंद्रात भाजपची सत्ता आहे म्हणून भाजपला ईव्हीएम सेटिंग करता येते. त्यामुळं केंद्रात भाजप डळमळीत पक्ष आहे. नितीश कुमार केंद्रातलं सरकार जेव्हा पाडतील तेव्हा महाराष्ट्रात भाजप सकट शिंदे गट आणि दादा गटात उलथापालथ व्हायला सुरुवात होईल. भाजपचे 132 आमदार विरोधी पक्षात जाऊन बसेल तर आश्चर्य मानू नका.
की केंद्रामध्ये काहीही आलबेल नाही. अनेकांना वाटत असेल आता हीच अवस्था किंवा हीच परिस्थिती आता फार लॉंग टर्मसाठी चालेल किंवा महाराष्ट्रात आता कधीच भविष्यामध्ये शिवसेनेचं सरकार येणारच. मी माजलेला हा शब्द अतिशय जबाबदारी वापरतोय. ज्या प्रकारचा माजलेला भाजप तुम्हाला दिसतोय त्या प्रकारातनं तुम्हाला असं वाटत असेल की भविष्यात आता कधीही शिवसेनेची पुन्हा सत्ता येणार नाही, शिवसेनेचे कधीही आमदार वगैरे निवडून येणार नाही, तर असं काहीच नाही. लक्षात घ्या, सर्व ही ताकद पुरवली जाते ही केंद्रातनं पुरवली जाते. भारतीय जनता पक्षाला जी ताकद मिळते सध्या ती आहे केंद्रातनं आणि केंद्रामध्ये भाजपा हा डळमळीत पक्ष आहे. यावेळेसचा भाजपाचा आत्मविश्वास, तुम्ही नरेंद्र मोदींचा, अमित शहांचा चेहरा फक्त पहा. ही इतकी घाणेरडी अवस्था या भारतीय जनता पक्षाची केंद्रात आहे. आणि विशेषतः जो आजच्या व्हिडिओचा माझा विषय आहे शिवसैनिकांनो, अतिशय महत्त्वाचा, की खरंच हे शक्य आहे का, की ही फक्त कागदावरची एक नंबर्स किंवा नंबर गेम वगैरे आहे किंवा हा कागदावरचा खेळ आहे. अनेकांचा मला हा प्रश्न आला. मी आज तुम्हाला पुन्हा सांगतो, लक्षात घ्या, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा डळमळीत आहे आणि केंद्रातनं मिळणारं सत्तेचं ते पाठबळ ज्यावेळेस निघून जाईल त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षासकट अजित पवार गट आणि शिंदे टोळीमध्ये उलथा पालथ्या व्हायला सुरुवात होईल. फक्त केंद्रातनं मिळणारं हा जो प्राणवायू त्यांना जो मिळतोय ना, केंद्रातनं मिळणारा हा प्राणवायू ज्यावेळेस बंद होईल, हा ऑक्सिजन ज्यावेळेस बंद होईल किंवा केंद्राचं व्हेंटिलेटर ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस महाराष्ट्रातल्या भाजपाचे प्राण निघून जातील. मी पुन्हा सांगतो, महाराष्ट्रातल्या भाजपाचा म्हणजे तो राजाचा जीव पोपटामध्ये आहे म्हणतात ना, तसा महाराष्ट्र भाजपाचा किंवा महाराष्ट्राच्या सरकारचा जीव हा केंद्रातल्या भाजपाच्या प्राणवायूवर आहे. आणि ज्यावेळेस हा प्राणवायू बंद होईल त्यावेळेस महाराष्ट्र भाजप उलथून पडलेला असेल. जो 133 134 वर हा पोचलेला आहे ना, या सगळ्यांमध्ये एक विशिष्ट महत्वाकांक्षा आहे, विशेषतः शिंदे गटामध्ये. आणि जोपर्यंत बिहार निवडणुकांचे बिगुल वाजत नाहीत, आता बिहार निवडणुकांचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध, तर लक्षात घ्या, अतिशय जवळचा संबंध आहे. बिहार निवडणुका या 2025 मध्ये होऊ घातलेल्या आहेत. बिहार निवडणुकांमध्ये सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत जे नितीश कुमार हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे होऊन गेलेले घटनाबाह्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काय मिळता जुळता धागा आहे, तर तो लक्षात घ्या. यांच्यामध्ये मिळता जुळता धागा आहे, बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या पक्षाला 240 पैकी फक्त 45 आमदार मिळाले होते मागच्या निवडणुकीमध्ये. मला वाटतं 2020 मध्ये झालेल्या ह्या निवडणुका होत्या आणि बिहारमध्ये यांना फक्त 45 आमदार मिळाले होते. बिहारचा सगळ्यात मोठा पक्ष तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा राष्ट्रीय जनता दल होता. आता राष्ट्रीय जनता दल कोण? तर राष्ट्रीय जनता दल हा लालू प्रसाद यादवांचा पक्ष म्हणू शकता किंवा त्यांचे सुपुत्र जो पक्ष सांभाळत आहेत तेजस्वी यादव यांचा जनता दल, राष्ट्रीय जनता दल हा पक्ष हा बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष होता. आज तो पक्ष विरोधात बसलेला आहे. आता दुसरी गोष्ट, जनता दल युनायटेडचे देखील काही नेते हे फुटीच्या मार्गावर त्यावेळेस होते. हे स्वतः नितीश कुमार यांनी ओळखलं. त्यांनी वेळ प्रसंगी भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन ती वेळ सावरण्याचा प्रयत्न केला, पण आता तशी वेळ अजिबात नाही. आता राष्ट्रीय जनता दलाबरोबर जर नितीश कुमार जात असतील तर नितीश कुमारांना त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पुन्हा वाचवता येऊ शकतं आणि राष्ट्रीय जनता दलाची तशी खुलेआम ऑफर सुद्धा आहे. तुम्ही मुख्यमंत्रीपद घ्या, राज्यातली महत्त्वाची मंत्रिपदं तुमच्याकडे घ्या आणि केंद्रातल्या सत्तेचा, केंद्रातल्या NDAतनं आपण बाहेर पडा, आपण इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हा. तुमचे 12 खासदार आहेत. विचार करा, ज्यावेळेस हे 12 खासदार बाहेर पडतील, आता तेलुगू देसम पक्ष, TDP पक्ष जरी बाहेर नाही पडला तरी देखील एकटे जनता दल युनायटेड नितीश कुमार जरी बाहेर पडले तरी नरेंद्र Modi यांचं सरकार पडतंय. कारण आंध्रातला YSR Congress म्हणजे जगनमोहन रेड्डींचा काँग्रेस पक्ष असेल किंवा शिरोमणी अकाली दलाचे 1-2 खासदार असतील, या सगळ्यांची एकत्रित बेरीज करता NDA आणि इंडिया आघाडी यांचा आकडा जवळपास 260 262 जातो, तर इंडिया आघाडीचा आकडा हा जवळपास 283 म्हणजे बहुमताच्या 272चा जो मॅजिक फिगर आहे याच्या पलीकडे जातो. आणि तशा प्रकारच्या बातम्या या सर्व वृत्ताला दुजोरा देतात. पण बिहारमध्ये bjp ही उपमुख्यमंत्री पदावर बसलेली आहे. अगदी महाराष्ट्रासारखंच, मी तुम्हाला सुरुवातीलाच व्हिडिओच्या सांगितलं, अगदी महाराष्ट्रासारखीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मला वाटतं 52 आमदार घेऊन मुख्यमंत्री झाले होते आणि 104 105 वरचा आणि अपक्षांचं संख्याबळ घेऊन जवळपास 112 113 वरचा भारतीय जनता पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसला होता. आता जशा निवडणुका झाल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे त्या निवडणुका कोणाच्या नेतृत्वात लढले हे काय म्हणाले, आम्ही एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढणार आहोत, एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार आहोत. पण निवडणुका ज्यावेळेस जिंकल्या त्यानंतर मात्र एकनाथ शिंदेंना बाजूला करण्यात आलं, हे सगळ्यांनी पाहिलं. एकनाथ शिंदेंना सुद्धा याबाबत काय म्हणायचं असेल तर हे त्यांचं मनच जाणो, मला माहीत नाही.
पण लक्षात घ्या, अगदी अशीच परिस्थिती बिहारमध्ये नितीश कुमारांची होणार. 45 आमदार असलेला मुख्यमंत्री आणि 78 आमदार असलेला हा उपमुख्यमंत्री, 7 वेळेला मुख्यमंत्री राहिलेला हा व्यक्ती आहे बरं का. हा काही राजकारणातला कच्चा खिलाडी नाही, 7 वेळेला मुख्यमंत्री आहे. म्हणजे महाराष्ट्रात जसं अजित पवारांचा रेकॉर्ड आहे ना, 7 ते 8 वेळा उपमुख्यमंत्रीपद, तसंच ह्या माणसाचं मुख्यमंत्रीपदाचं रेकॉर्ड आहे. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, बिहारमध्ये आजपर्यंत भाजपाने कधीही सत्ता किंवा मुख्यमंत्रीपद बसवलेलं नाहीये. भाजपाचं स्वतःच्या जीवावरचं कधीही मुख्यमंत्रीपद बिहारमध्ये आलेलं नाहीये. राष्ट्रीय जनता दलाच्या अनेक खासदारांनी जनता दल युनायटेडच्या खासदारांशी संपर्क करून त्यांना वळवण्याचे सगळे मनसुबे आखलेत. मला वाटतं काही आता काही पावलांवर बॅक ऑफ the stage जे काही चाललेलं आहे ते पहा, फार लवकर NDAतनं हे बाहेर पडतील, फार लवकर. याच्यासाठी एक ते दोन आणखी महत्त्वाची कारणं आहेत, ती लक्षात घ्या. एक म्हणजे अमित शहांचा काल परवा झालेला, बघा मी 3 महत्त्वाची कारणं सांगतोय, ज्या कारणांना पुढे करून कदाचित याच कारणांचा उपयोग घेऊ, म्हणजे याच कारणांना पुढे करून कदाचित NDAतनं बाहेर पडण्याचा एक प्लॅन आखला जाऊ शकतो. तो असा, मला वाटतं काहीच दिवसांपूर्वी, अगदी मला वाटतं 4-5 दिवसच झाले असावेत, अमित शहांचा एक इंटरव्ह्यू झाला होता. त्या टेलिव्हिजन वाहिनीचं मला नाव माहिती नाही, पण तुम्ही अमित शहांचा एक रिसेंटवाला इंटरव्ह्यू जर पाहाल तर तुम्हाला तो इंटरव्ह्यू मिळेल. त्यामध्ये ज्यावेळेस त्या अँकरने त्यांना प्रश्न विचारला होता की बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसेल की नितीश कुमार हे पुन्हा मुख्यमंत्री असतील, त्यावर अमित शहांनी अतिशय मोजून मापून एक उत्तर दिलं होतं की आमची पार्लमेंटरी कमिटी ठरवेल किंवा राष्ट्रीय जनता दल युनायटेडची पार्लमेंटरी कमिटी ठरवेल, त्यानंतर आम्ही बसून वगैरे निर्णय घेऊ. पण अमित शहा कुठेही म्हणालेले नाहीत. जे आतापर्यंत अमित शहा म्हणायचे की होय, जनता दल युनायटेडचे नितीश कुमार हेच मुख्यमंत्री असतील, अशा प्रकारचा अमित शहांचा तोरा कुठेही नव्हता. यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते आम्ही नंतर ठरवू. म्हणजे जी परिस्थिती त्यांनी महाराष्ट्रात केली होती अगदी तशीच परिस्थिती ते बिहारमध्ये करू पाहत आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यानंतर भारतीय जनता पक्षाने आपला मुख्यमंत्री बसवला. आणि तुम्हाला माहिती असायला हवं, वरच्या सभागृहाचं महाराष्ट्रामध्ये म्हणजे नीलम गोऱ्हेंना काढून, जे कार्यवाहू काळजीवाहू म्हणू शकता तुम्ही सभापती होते, त्यांना काढून राम सातपुतेंना देखील बसवलं, राम शिंदेंना बसवलं, माफ करा, तर राम शिंदेंना बसवलं. हे देखील भारतीय जनता पक्षाने केलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष आता वेगळ्या लेवलचं पॉलिटिक्स करू लागलेलं आहे. बिहारमध्ये आपला पत्ता कट झालेला आहे हे नितीश कुमार ठरवून, म्हणजे मनाशी ठरवूनच चाललेले आहेत. आपला पत्ता आता कट आहे. ज्यावेळेस अमित शहानी ते स्टेटमेंट केलं, नितीश कुमारांची ती नाराजी आणखीन वाढलेली आहे, जी त्या विजय सिन्हाच्या वक्तव्यानंतर आणि आता अमित शहांच्या वक्तव्यानंतर. आणि त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट जी केंद्रामध्ये घडली ती अतिशय महत्त्वाची आणि त्याच्यावरच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओचा कन्क्लुजन देणार आहे. बघा, बिहारमध्ये जे जातीय समीकरण आहे, लक्षात घ्या, आता प्रसंग काय घडला होता तो सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगतो. केंद्रामध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या अधिवेशनावेळी, हिवाळी अधिवेशनावेळी तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, अमित शहांकडनं घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला. त्यांनी काय वक्तव्य केलं होतं? आंबेडकर आंबेडकर असं एकेरी नाव घेऊन ही एक फॅशन झालेली आहे, अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं त्यामुळे एका मागासवर्गीय समाजामध्ये किंवा दलित समाजामध्ये एक विशेषतः रोषाचं वातावरण आहे. आणि हीच जी जनता दल युनायटेडची असेल किंवा राष्ट्रीय जनता दलाची असेल, हीच महत्त्वाची वोट बँक आहे. कशी ते पहा. बिहारच्या राजकारणामध्ये मी जर तुम्हाला 100% जर फोड केली, मतदारांची जर फोड केली, जातीय समीकरणांमध्ये जर फोड केली तर ती अशी येते. 19% दलित मतदार आहे बिहारमध्ये, 63% OBC आहे, त्यानंतर 15% हा अपर कास्टचा येतो, त्याच्यामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर जे अपर कास्ट आहेत ते येतात, आणि 14% हे यादव येतात, 14% यादव समाज. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, 19% दलित हा जास्तीत जास्त जनता दल युनायटेडच्या पाठीशी उभा राहणारा, जनता दल युनायटेडच्या पाठीशी उभा राहणारा मतदार होता. त्यानंतर 14% यादव आणि 63% OBC हा राष्ट्रीय जनता दलाच्या म्हणजे राजदच्या मागे उभा राहणारा आहे. पण 63% OBCतला काही टक्का हा जनता दल युनायटेडच्या पाठीशी देखील राहतो. पण माझा इथे तुम्हाला आणि 15% जो अपर कास्ट ब्राह्मण वगैरे किंवा ब्राह्मणेतर आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षाची वोट बँक आहे. पण 19% जो दलित वर्ग आहे या सर्व वर्गाला नाराज करून ज्या ज्या म्हणजे ज्या मार्जिनने ज्या जागा पडत असतात 2000, 3000, 4000, 5000, हा मार्जिन इथे वाढवला गेला. आणि जर हा मार्जिन जर नाराज झाला तर भविष्यामध्ये जनता दल युनायटेडला याची फार मोठी किंमत मोजावी लागू शकते. कारण सगळ्यात जास्त वोटर 19% दलित वर्गातला हा जनता दल युनायटेडचा वर्ग आहे. आणि जर अमित शहांच्या ह्या वक्तव्यामुळे जनता दल युनायटेड तिथे जर युतीमध्ये असल्यामुळे जनता दल युनायटेडला हा फटका पडला तर मुख्यमंत्री वगैरे तर दूरच राहिलं, पण भविष्यामध्ये राजकारणातलं सगळ्यात मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. आणि हे न समजण्या इतपत मला वाटत नाही nitish कुमार हे राजकारणातले कच्चे खिलाडी असतील. आता भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेस त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या की आता नाराजी दिसते नितीश कुमारांमध्ये, मग भारतीय जनता पक्षाने काय केलं की चला नितीश कुमारांना आपण भारतरत्न ऑफर करूयात. भारतरत्नानंतर आपण त्यांना भविष्यामध्ये ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी देता येतील. पण भारतरत्नाचा एक आमिष दाखवायचा प्रयत्न केला. जसं तुम्हाला माहिती असायला हवं, पूर्व मुख्यमंत्री, याच्या अगोदरचे मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना सुद्धा त्यांनी भारतरत्न, आणि कर्पुरी ठाकूर या मागास वर्गातनं येतात. बघा बरं का कशा प्रकारे जातीय समीकरण बॅलन्स करायचा प्रयत्न केला जातो.
तर अशा प्रकारच्या ह्या आमिषांना आता नितीश कुमार किती बळी पडतील किंवा किती भीक घालतील हे देखील महत्त्वाचं आहे. पण लक्षात घ्या, सध्याच्या घडीला आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वन नेशन वन इलेक्शनमध्ये या दोनही भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वाच्या सहयोगी म्हणू शकता किंवा साथीदारांनी त्यांना एक झटका देऊन झालेला आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या त्या इंट्रोड्यूस होणाऱ्या बिलाच्या वेळेस विरोधामध्ये मतदान झालेलं आहे, हे आपण सर्वांनी पाहिलं. कारण भारतीय जनता पक्षाचं स्वतःचं आणि मित्र पक्षांचं मिळून 293 इतकं संख्याबळ असताना देखील 269 इतकंच त्यांना मतदान झालेलं आहे. आणि स्वतः वैयक्तिक भारतीय जनता पक्षाचे 20 खासदार त्या दिवशी त्यांनी आलेच नाहीत, म्हणजे दांडी मारलेली आहे. म्हणजे वन नेशन वन इलेक्शन यासारख्या भारतीय जनता पक्षाने प्रतिष्ठेच्या केलेल्या एखाद्या बिलासाठी सुद्धा त्यांना जर इतकं झगडावं लागत असेल तर विचार करा. आणि त्याचनंतर येणारं होऊ घातलेलं वक्फ सुधारणा विधेयक वगैरे याच्यासाठी सुद्धा, आणि याच्यामध्ये तर तेलुगू देसम पक्षाचा सगळ्यात मोठा अडसर आहे, कारण तेलुगू देसम पक्षाची सगळ्यात मोठी वोट बँक ही मुस्लिम वोट बँक आहे. तेलुगू देसम पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याने त्यांच्या राज्यात मुस्लिम आरक्षण लागू केलेलं आहे. मग आता मला सांगा, तेलुगू देसम पक्ष किंवा जनता दल युनायटेड सारखे पक्ष, हे पक्ष तुम्हाला तिथे मतदान करू म्हणजे तुम्हाला तिथे मदत करणार आहेत का अशा सुधारणा विधेयकांमध्ये, वक्फ सुधारणा विधेयकांमध्ये किंवा वन नेशन वन इलेक्शनमध्ये? त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा पुढचा मार्ग हा अतिशय खडतर आहे. या दोन पक्षांना जर बाजूला कराल तर भारतीय जनता पक्ष हा अल्पमतात आहे आणि उरलेल्या इंडिया आघाडीतला एकही पक्ष भारतीय जनता पक्षाला फोडता येणारच नाही. इतकी भयावह अवस्था आहे भारतीय जनता पक्ष, कारण कम्युनिस्ट पक्ष यांच्यासोबत भारतीय जनता पक्ष किंवा कम्युनिस्ट पक्ष कधीही भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाहीत. अनेक अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, अनेक छोटी छोटी राजकारण आहेत ती मी ते आता सविस्तर बोलणार नाही. पण इंडिया आघाडी जवळपास 283 ते 285 पर्यंत जाते आणि NDA आघाडी जवळपास 260 ते 261 पर्यंत खाली उतरते. मी आजच तेलुगू देसम पक्षाविषयी म्हणत नाहीये, पण जनता दल युनायटेड फारच लवकर यांच्यातनं बाहेर पडणार आणि तेलुगू देसम पक्ष हा कधीही NDA आघाडीचा आजवर भाग नव्हता. आता तुम्ही मला सांगा, एखाद्याला पंतप्रधान पद ऑफर केलं, एखाद्याला राष्ट्रपती पद ऑफर केलं, या दोघांपैकी दोन महत्त्वाच्या नेत्यांना आयुष्यभराची त्यांची म्हणजे आयुष्यभराचं राजकारण सार्थकी लागणार आहे जर ही अशा प्रकारची पदं जर त्यांना भविष्यात मिळाली. आणि ज्या वेळेस इंडिया आघाडीकडे देशाचं पंतप्रधान पद येईल किंवा देशाची सत्ता हातात येईल, त्यावेळेस या सगळ्या संस्था म्हणजे सगळ्या हे सगळे लवाद, ज्या लवादांनी आपल्याला जो इतका त्रास दिलेला आहे, ही सारी लवादं हातामध्ये येणार. आणि ही लवादं ज्यावेळेस हातामध्ये येणार त्यावेळेस पाहूया ना कशा तारखा मिळत नाहीत, कशा प्रकारे नाव चिन्ह दिली जातात, कशा प्रकारे तुमच्यावर अन्याय होतोय, कशा प्रकारे एका क्षणामध्ये पक्षाचं चिन्ह दिलं जातं, नाव दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तुमच्या घटना पाहिल्या जात नाहीत, तुमची संघटना पाहिली जात नाही, थेट तुमचं राजकीय पक्षाचं बलाबल पाहून हे सगळं पाहूयात कशा प्रकारे भविष्यामध्ये. पण सगळ्यात पहिला केंद्रातनं मिळणारा हा प्राणवायू आपल्याला कुठेतरी बंद करावा लागेल.
आता मला वाटतं पुढच्याच काही दिवसांमध्ये, मला वाटतं आठवड्याभराच्या आतमध्येच राहुल गांधींचा बिहार दौरा आहे. त्यामध्ये या बिहार दौऱ्यामध्ये नेमकं काय काय तिकडे होणार आहे, अनेक गोष्टी तुमच्या सर्वांसमोर येतीलच. राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव हे राजकारणातले कच्चे खिलाडी नाहीत, ते देखील त्यांच्या पद्धतीने जे जे शक्य होत आहे त्या साऱ्या गोष्टी करत आहेत. जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पक्ष हे दोन पक्ष ज्यावेळेस यांच्यातनं बाहेर येतील, एकानंतर एक बाहेर येतील, महत्त्वाची पदं देऊन ज्यावेळेस त्यांना बाहेर काढलं जाईल त्यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाचे हाल कुत्रं खाणार नाही. मी पुन्हा सांगतो आणि जबाबदारीने सांगतो, भारतीय जनता पक्षाचे हाल कुत्रं खाणार नाही. आणि ज्या भारतीय जनता पक्षाच्या जीवावर एकनाथ शिंदे हा एवढा सारा डोलारा घेऊन तिकडे गेले होते, तुम्ही मला एक साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. राज ठाकरे सारख्या माणसाने ज्या वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना काढला, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातला एवढा मोठा हा नेता, ठाकरे आडनाव आणि ठाकरे घराण्याची एक पुण्याई पाठीशी होती बघायला गेलं तर, ठाकरे बाळासाहेब ठाकरेंची एक छबी त्यांच्यामध्ये दिसत होती. एवढं सगळं असताना राज ठाकरे सारख्या माणसाला 13 आमदार महाराष्ट्राची जनता देते आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये 0 आमदार देते, तर एकनाथ शिंदे सारख्या माणसाला 56 आमदार कधीतरी महाराष्ट्राची जनता देईल का? याचा एक साधा विचार करा, आपल्या डोक्यामध्ये शांतपणे हा विचार करा. 56 आमदार महाराष्ट्राची जनता एकनाथ शिंदे सारख्या माणसाला देईल का? याचं उत्तर नाही आहे. मग हा सारा कसला गेम झालेला आहे, कुठे कुठे झोल झालेले आहेत, हे सगळे झोल ज्यावेळेस केंद्रातली सत्ता हातामध्ये येईल त्यावेळेस हे सगळे झोल बाहेर काढले जातील. वेळप्रसंगी महाराष्ट्रामध्ये काहीही घडू शकतं. महाराष्ट्रातल्या निवडणुकांवरच जर क्वेश्चन मार्क आला असेल तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जर त्यावेळेस हातामध्ये असेल तर अनेक काहीही गोष्टी घडू शकतात. पुढे आपण पाहूयात. आपण सर्वजण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. मी तुम्हा सर्वांना एकदा विनंती करतोय, आपण आपल्या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, आत्ता ताबडतोब लाईक करा, कारण आपण सर्वजण फार मोठ्या संख्येने जवळपास 2000च्या वर शिवसैनिक जोडले गेलेले आहेत. आणि आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेचे विचार घेऊन जाण्यासाठी आपल्या या माध्यमाची मदत होत असते. आपण सर्वांनी आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ सबस्क्राईब करा आणि लिहा कमेंटमध्ये. मी तुमच्या काही कमेंट्सही घेतोय, मी तुमच्या काही कमेंट्स. मुंगेरी लाल के हसीन सपने, प्रशांत जाधवजी मला म्हणताय तर मुंगेरी लाल के हसीन सपने. बघा, 400 पारचे सपने देखील कुठल्या कुण्या मुंगेरी लालने पाहिले होते आणि ते 400 पारचे सपने 240 वर आणून ठेवले होते. त्याला आपण काय म्हणणार? महाराष्ट्रात नाही तर देशाच्या राजकारणामध्ये ज्या घडामोडी चालल्या आहेत ना जाधव साहेब, त्या ज्या त्या घडामोडींकडे पाहता, कारण राज्यामध्ये आणि देशामध्ये सध्याच्या घडीला काहीही घडू शकतं. मी पुन्हा सांगतो, परिस्थिती सध्या अशी आहे की काहीही घडू शकतं.
अशी म्हणजे आजवर राजकारणामध्ये जे जे तर्क वितर्क कधी कोणी लावत नव्हतं तेही तर्क वितर्क राजकारणामध्ये तुम्हाला घडताना दिसत आहेत. त्यामुळे हे मुंगेरी लाल के हसीन सपने आहेत की भविष्यात होऊ घातलेल्या नवीन समीकरणांची नांदी आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतीलच, फार थोड्याच काळात दिसतीलच. तुम्ही सर्वांनी शिवसेना एक वादळ सबस्क्राईब केलेलं आहे अशी मी आशा बाळगतो आणि तुर्तास मी सर्वांची रजा घेतोय. तुम्ही सर्वांनी ज्या ज्या कमेंट्स केल्या आहेत त्या सर्व कमेंट्सला मी उत्तर नक्की देणार आहे, पण सर्वांनी लिहा सबस्क्राईब केलंय म्हणून आणि एक लाईक करून व्हिडिओला पुढे नक्की चला. लवकरच आपण याच विषयाला घेऊन ज्या काही आतल्या घडामोडी आहेत, बिहारच्या राजकारणातल्या आतल्या घडामोडी आहेत, तिकडच्या सूत्रांकडनं आपण काही व्यवस्थित माहिती घेऊन तीही माहिती तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुर्तास रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. फार थोडे दिवस थांबा, कळ काढा. मी पुन्हा सांगतो, पेशन्स, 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 संयम ठेवा. फार थोडे दिवस. केंद्रातला हा व्हेंटिलेटर ज्यावेळेस निघेल त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा प्राण गेलेला असेल, उरला सुरला प्राण तुम्ही आम्ही तो गळा घोटून नक्कीच घेऊ.